G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
Ganpati येत आहे, चाकरमानी नव्हे तर कोकणवासीय असा शब्द वापरावा. राज्य सरकार लवकरच परिपत्रक काढणार आहे, कारण की चाकरमानी शब्द हा अवमानकारक असल्याचं वाटलं जातं.
नाही नाही हा काय फार पूर्वी जे आहेत ना, आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्समधून काम करायचे बरेचसे, आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमाने चाकरमाने हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक गिरण्या बंद झालेल्या आहेत. दुसरं, कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकर नोकरी करणारे होते मुंबईतले, ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमवायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकर म्हणजे कोणाच्या चाकरी करणारे असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी जे आहे हे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे. सुरूच आहे ना जगामध्ये, आणि जगामध्ये जर मार्ग काढायचं काम सुरू आहे तर आपण सुद्धा काढले पाहिजे. एक लक्षात घ्या, आज अमेरिकेमध्ये सुद्धा ते भले गॅट करारमध्ये काही जरी म्हणत असले तरी अमेरिका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर सबसिडी देते आणि मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याचे निर्माण ते करतात. शेतकऱ्यांना फार मोठे, आपण काय देतो त्या मानाने? अडचणीत आलो तर आपण मदत करतो, आणखी काय करतो आता आपण? पण
साहेब, आता पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे येऊया. कोकणातील चाकरमानी नाही म्हणूया आपण, आता कोकणवासीय कोकणाकडे निघाले, मात्र खड्ड्यांचं साम्राज्य तसं.
हे खरं आहे ते की म्हणजे आज जवळजवळ पंधरा वर्षापासून जे आहे हा मुंबई गोवा रस्ता हा करण्याचं काम सुरू आहे. मी पी डब्ल्यू डी मिनिस्टर असताना सुद्धा इंदापूरपर्यंत तो रस्ता आपण केला होता आणि तिकडून जारापत्रा देवी त्या बाजूने, गोव्याच्या बाजूने इथपर्यंत व्यवस्थित काम झालं होतं. त्याच्यानंतर मग त्या काय ते कॉन्ट्रॅक्ट लोकांच्या अडचणी अमुक तमुक, मग मध्ये गडकरी साहेबांनी सुद्धा दोन हजार चौदाच्या अगोदर सगळीकडे नारळ फोडले झाले, सगळी फुलं जे आहेत त्या रस्त्यावर मी ताबडतोब करतो आणि असं पण जोरात काम सुरू झालं होतं. पण मग का असं होत आहे, काय अडचण होत आहे? कदाचित खूप पाऊस आहे हे त्याचं कारण आहे का? खाली लाल माती आहे, आणि त्याचा काही परिणाम होतोय का काही सांगता येत नाही. परंतु ते माझं सुद्धा आता बरेच वर्ष काही संपर्क राहिलेला नाही खात्याबरोबर, काही कल्पना नाही.
बऱ्याच चर्चा वादळ होते. अजित पवारांचं आपलं काही बोलणं झालंय, काही माध्यमांमध्ये सुनावल्याच्या बातम्या.
माध्यमं जे आहेत ना नेहमीच असे जे लावालावीची कामं करीत असतात आणि ते फार लोकांपर्यंत की मग अजितदादाने काय टोला दिला आणि तटावलं फटावलं, असं काहीही नाही. उलट मला माहिती आहे, मी ज्या वेळेला दोन दिवसापूर्वी जिल्हा कलेक्टरमध्ये कलेक्टर कलेक्टर कचेरीमध्ये मीटिंग घेतली, दुसऱ्या दिवशी दादांनी तेच सांगितलं की त्यांनी काम केलेलं आहे दोन कुंभमेळ्यामध्ये, <clears throat> नाशिकचे आहेत, मंत्री आहेत, त्यांना अधिकार आहे, अडचण काय आहे असं ठामपणे सांगितलं. आणि मी तर आता जो काही कायदा केला त्याप्रमाणे स्थानिक मंत्री त्या समितीत असणार हे पण सांगितलं. ते असेल तर आम्ही जाऊन माहिती तर घेतलीच पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही माहिती घेतली. आणि कुठेही अजितदादाने मला दम मारला नाही, ते कधी असं करत नाही जर माझ्या बाबतीत तरी, हा आणि असं केलेलं नाही. कृपया असे जे धंदे थांबवावे. काय का कारण काय आहे? कारण मी काय चुकीचं काय केलं नाही. बरं, पालकमंत्र्याच्या बाबतीत मी काय म्हणालो की ठीक आहे, आम्ही आमचे जे नेते आहेत अजितदादा तटकरे आणि ते जे कोणी त्यांच्याशी चर्चा करू. आता आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करणार ना, आणखी कोणाबरोबर चर्चा करणार? आणि ते जर असेल तर त्याची चूक काय आहे? चूक काही नाही.
सर, ऑपरेशन सिंदूर अजून थांबलेलं नाहीये आणि अशामध्ये आता भारत पाकिस्तान जे आशिया कप जे आहे तर त्यामध्ये मॅच होणार आहे. तर याच्यावर संजय राऊत यांनी पत्र पंतप्रधान मोदी साहेबांना लिहिलेलं आहे किंवा ती मॅच होऊन देऊ होऊन देऊ नये.
बीएमसी आयुक्तांचे आदेश आलेले आहेत. महानगर क्षेत्रात खड्डे खड्ड्याचे प्रश्न गंभीर झाले. भिवंडीत रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये खड्ड्यामध्ये एका डॉक्टरचा पण जीव गेला.
आणि हे खड्डे जेव्हा करतात त्यावेळेला अनेक वेळा तुमच्या मोटर बाईक्स आहेत त्या स्किड होतात, त्याच्यामुळे लोक मरतात बिचारे, अडचणी होतात, ट्रॅफिक जाम होते, सगळ्या गोष्टी होतात. तर खड्डे बुजवायला तर सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेला प्रचंड पाऊस असतो त्यावेळेला डांबराचं काम करता येत नाही. डांबर आणि पाणी यांची दुश्मनी आहे, ते सुकावं लागतं.
पण एक आहे की लोक त्रस्त आहे या खड्ड्यांमुळे, ते मान्य करायला पाहिजे. आणि जे जे काही अधिकारी आहेत, पोलीस कमिशनर असतील का आणखीन काय कोणी असतील, कलेक्टर असतील, कोणी असतील, त्यांनी हे आव्हान स्वीकारायला पाहिजे आणि लवकरात लवकर खड्डे बुजवले पाहिजे आणि कोकणवासियांना त्यातून जे सुटका दिली पाहिजे.
साहेब, पुन्हा
काही ठिकाणी जे आहे गोडाऊनमुळे ते ठेवायला जागा नाही, एवढं पीक शेतकरी करतात, त्यांना काही घरी बसून संपवून टाकायचा आपल्याला विचार करता येणार, त्यांना मदत करावीच लागेल. भले मग काय प्रयत्न करा, एक एक वर्षी त्रास होतो, दुसऱ्या वर्षी बरं होईल, तिसऱ्या वर्षी आणखीन काय, परत नवीन नवीन ए आय अमुक अमुक येते. त्या दिवशी तो मी मिटिंगमध्ये सांगितलं, मी काय म्हणजे नाशिकच्या सुद्धा तिकडे हे डॉपलर्स वगैरे जे आहेत ना ते लावा. या डॉपलर्स वगैरे हे पुढे पुढे कधी पाऊस पडणार आहे, काय होणार आहे, हे जे डॉपलर्स जे आहेत ना हे आगाऊ तुम्हाला माहिती देतात. जसं तुमचं जे हवामान खातं आहे ना, नाही त्या, पण ते प्रत्येक जिल्ह्यातून दोन तीन ठिकाणी असे जर लावले, जास्त लावले तर अधिक लोक जे आहेत तयारीत राहतात की आपल्याला असं होणार आहे, आपल्याला हे करायचं आहे. आणि असे काही नाही, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स निघाला, त्याचा सुद्धा आता उपयोग लोक करायला लागले. हे असेल तर काय करायला, ते असेल तर काय करायला लागेल. आणि त्याचे त्याच्यासाठी जे शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त शिक्षण व्हावं,
पाटलांना सोपवण्यात आलं, या याबाबत आश्चर्य झालं. काँग्रेसमधून भाजप वापसी झालेले विखे पाटील यांच्या मागे महसूल हे महत्वाचे खाते सोपवले होते. मराठा समाजाच्या प्रश्नासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्षपद विखे पाटील यांच्याकडे सोपवून मुख्यमंत्र्यांनी चंद्रकांत पाटील यांना सूचक इशारा दिल्याचं मानलं जातं.
काही सूचक इशारा वगैरे काही नाही. अनेक वेळेला जे आहे जसं आपण एखादं खातं इकडं तिकडे देतो, तसं खातं त्याला देतो, तसं ते त्यांनी दिलं असेल. आणि हेही खरं आहे की चंद्रकांत पाटलांकडे जे आहे अनेक मोठ्या जबाबदाऱ्या, शासकीय जबाबदाऱ्या आहेत, त्याही पेक्षा ज्या आहे पक्षाच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि ते सतत काम करत असतात. त्याच्यामुळे ठीक आहे, बरं ते त्या कमिटीमध्ये आहेतच ना, त्याच्यामुळे त्याच्यावर फार काही त्याच्यावर बोट ठेवण्यासारखं मला काही वाटत नाही.
साहेब, शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी असं केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला.
तर मी काय सांगणार त्याच्यावर, कशाची सोय लावून घ्यावी नुकसान.
नुकसानीची जे म्हणजे अवकाळी नुकसान होत आहे.
हो, पण आता नुकसानीची जर सवय लावून घेतली तर काही दिवसांनी सगळे जे आहे आणि काही सरकारनं काही मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल ना, कुठून पैसे आणतील?
काय ते काय अब्जो रुपये पडले काय त्यांच्या घरी? सारखं नुकसान, सारखं नुकसान. आणि जर मदत जर सरकारची जर मिळाली नाही तर शेतीच बंद होईल. आणि हे लक्षात ठेवा की हा देश शेतीप्रधान आहे. आज सुद्धा चौसष्ट सहासष्ट टक्के लोक शेती करतात आणि ते शेती करून एवढं पिकवतात, म्हणून आज एवढ्या सव्वाशे कोटीपेक्षा जास्त लोकांना आपण जे धान्य देतो त्यातलं मोठ्या प्रमाणावर धान्य जे आहे, मोठ्या प्रमाणावर लोक यांना आपण एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये जवळजवळ फुकटच देतो आहे. एका त्या शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर. आणि ते जर जर संपले तर संपलं, मग काय आणखी काय?
पाटलांना सोपवण्यात आले. या याबाबत आश्चर्य झालं. काँग्रेसमधून भाजप वापसी झालेले विखे पाटील यांच्या मागे महसूल हे महत्वाचे खाते सोपवले होते. मराठा समाजाच्या प्रश्नासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्षपद विखे पाटील यांच्याकडे सोपवून मुख्यमंत्र्यांनी चंद्रकांत पाटील यांना सूचक इशारा दिल्याचं मानलं जातं.
काही सूचक इशारा वगैरे काही नाही. अनेक वेळेला जे आहे, जसं आपण एखादं खातं इकडं तिकडे देतो तसं खातं त्याला देतो, तसं ते त्यांनी दिलं असेल. आणि हेही खरं आहे की चंद्रकांत पाटलांकडे जे आहे अनेक मोठ्या जबाबदाऱ्या, शासकीय जबाबदाऱ्या आहेत, त्याहीपेक्षा ज्या आहे पक्षाच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते सतत काम करत असतात. त्याच्यामुळे ठीक आहे, बरं ते त्या कमिटीमध्ये आहेतच ना, त्याच्यामुळे त्याच्यावर फार काही त्याच्यावर बोट ठेवण्यासारखं मला काही वाटत नाही.
साहेब, शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी असं केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला.
तर मी काय सांगणार त्याच्यावर, कशाची सोय लावून घ्यावी नुकसान?
नुकसानीची जे म्हणजे अवकाळी नुकसान होत आहे.
हो, पण आता नुकसानीची जर सवय लावून घेतली तर काही दिवसांनी सगळे जे आहे आणि काही सरकारनं काही मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल ना. कुठून पैसे आणतील? काय ते काय अब्जो रुपये पडले काय त्यांच्या घरी? सारखं नुकसान, सारखं नुकसान. आणि जर मदत जर सरकारची जर मिळाली नाही तर शेतीच बंद होईल. आणि हे लक्षात ठेवा की हा देश शेतीप्रधान आहे. आज सुद्धा चौसष्ट सहासष्ट टक्के लोक शेती करतात आणि ते शेती करून एवढं पिकवतात, म्हणून आज एवढ्या सव्वाशे कोटीपेक्षा जास्त लोकांना आपण जे धान्य देतो त्यातलं मोठ्या प्रमाणावर धान्य जे आहे, मोठ्या प्रमाणावर लोक यांना आपण एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये जवळजवळ फुकटच देतो आहे. एका त्या शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर.
आणि ते जर जर संपले तर संपलं, मग काय आणखी काय. फार पूर्वी जे आहेत ना आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्समधून काम करायचे बरेचसे. आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमाने चाकरमाने हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक गिरण्या बंद झालेल्या आहेत. दुसरं कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकर नोकरी करणारे होते मुंबईतले ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमवायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकर म्हणजे कोणाच्या चाकरी करणारे असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी जे आहे हे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे.
गणपती येत आहे, चाकरमानी नव्हे तर कोकणवासीय असा शब्द वापरावा. राज्य सरकार लवकरच परिपत्रक काढणार आहे, कारण की चाकरमानी शब्द हा अवमानकारक असल्याचं वाटलं जातं.
नाही नाही हा काय फार पूर्वी जे आहेत ना आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्समधून काम करायचे बरेचसे. आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमाने चाकरमाने हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक गिरण्या बंद झालेल्या आहेत. दुसरं कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकर नोकरी करणारे होते मुंबईतले ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमवायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकर म्हणजे कोणाच्या चाकरी करणारे असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी जे आहे हे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे.
आणि सर, राज्याचे रोजगार हमी मंत्री आणि शिवसेना नेते भरत गोगावले पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. आपल्या मतदारसंघातील दोन जिल्हा परिषद शिक्षकांची वैयक्तिक सहाय्यकपदी त्यांनी नियुक्ती केली आहे. मुख्यमंत्र्यांचा आदेश नसतानाही उसनवारी तत्वावर दोन शिक्षकांची शाळा सोडून थेट मंत्रालयात नियुक्ती केली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परवानगी न घेता झालेल्या उसनवारी तत्वावर नियुक्त्या झाल्याची चौकशी करून मूळ विभागात त्यांना परत पाठवण्यात येणार आहे.
माहिती नाही, मुख्यमंत्री पाहतील ना काय, त्यांचं मुख्यमंत्री कार्यालय फार मोठं कार्यालय आहे आणि ते काय त्याच्यामध्ये जर काही चुकीचं काय असेल आणि काही ऑब्जेक्शन असेल तर मुख्यमंत्री लक्ष देतील. कोणी विरोधक असतील, राजकारणात शत्रू असू नये.
आपल्या विरोधी काम करणारे जे आहेत पक्ष असतील, नेते आहेत, ते आपले विरोधक आहेत, आपले शत्रू नाहीत. ही भावना ठेवूनच सगळ्यांनी वागलं पाहिजे.
साहेब, शेवटचे दोन प्रश्न. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला मुंबईवर जाण्यावर ठाम आहे. सव्वीस तारखेपर्यंत सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांचा विचार करावा असे ते म्हणाले. तसेच मराठा उपसमितीचा अध्यक्ष बदलणे म्हणजे नादी लावण्याचा आम्हाला खेळ.
हम्म?
जरांगे पाटील त्यांच्या सत्तावीस ऑगस्टच्या उपोषणावर ठाम आहे.
<laughs>
आता जो समितीचा अध्यक्ष
असं आहे की त्यांचा जी काही मागणी होती मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ते आरक्षण दिलं गेलेलं आहे. दहा टक्के आरक्षण त्यांना आपण दिलंय.